तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज निवेदन सभापती महोदय मी आपल्या माध्यमातून सभागृहाचे सर्व सदस्य व महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना कळविण्यास आनंद होत आहे की महाराष्ट्राचे कर्तृत्ववान व संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या सर्वांच्या पुढाकाराने दिव्यांग बांधवांच्या हिताचा एक निर्णय नि मी त्याचं निवेदन करतो आहे थोडक्यात करा नाही तर करा एक चार चोळीचे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवण बाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजनेचे राबविण्यात येत आहे या योजनेअंतर्गत सर्व प्रभातील दिव्यांग बांधवांना दरमहा पंधराशे इतके अर्थसहाय्य देण्यात येते या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेच्या दरमहा रुपये पंधराशे वरून रुपये दोन हजार पाचशे अडीच हजार रुपये असे वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे अजा आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या मलकापूर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा